सोलापूर जिल्हा शैक्षणिक कला शिक्षक संघाच्या वतीनं यंदाचे विविध पुरस्कार जाहीर करण्यात आले.
कुंडलिक बापू खिलारे हे जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी आहेत. सुशील जानराव, मल्लीनाथ जमखंडी, सतीश जगदाळे यांना आदर्श कला शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. सोमनाथ बगले, प्रशांत बत्तुल यांना कलाप्रेमी पुरस्कार जाहीर झाला आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
जिल्हा शैक्षणिक कला शिक्षक संघाच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार, जिल्हास्तरीय आदर्श कला शिक्षक पुरस्कार, कलाप्रेमी पुरस्कार व जिल्हास्तरीय जे रंगभरण व हस्तक्षेप स्पर्धा विद्यार्थ्यांच्या घेतोय, तर त्याचं पारितोषिक वितरण समारंभ येत्या 11 तारखेला रविवारी किर्लोस्कर सभागृह हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वरती घेण्याचं ठरलेलं आहे. तर यामध्ये जिल्हा आदर्श कला शिक्षक पुरस्कार व ज्येष्ठ कलावंतास जीवनगौरव पुरस्कार तसेच कलाप्रेमी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमास आपल्या जिल्ह्यातून आम्ही कला शिक्षक जे सेवानिवृत्त आहेत त्यामधून कुंडलिक बापू खिलारे यांना आम्ही जीवनगौरव पुरस्कार देत आहोत. त्याचबरोबर आदर्श कला शिक्षक पुरस्कारामध्ये Sushil Babruwan Janrao, doctor Ambedkar memorial high school Solapur, त्याचबरोबर मल्लीनाथ बसवराज जमखंडी, दमाणी विद्यामंदिर सोलापूर, सतीश अंबादास जगदाळे, मराठा मंदिर श्री शहाजी हायस्कूल सोलापूर, जिल्हा सोलापूर यांना जिल्हास्तरीय आदर्श कला शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
यावेळी संघाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत सदाफुले, पदाधिकारी संतोष धरेराव, शांतप्पा काळे आदी उपस्थित होते.